नमस्कार, मी ऋतुजा बडवे, कोल्हापूर. 63व्या राज्यनाट्य हौशी कोल्हापूर स्पर्धेत परवा राजन खान यांच्या एका कथेवर नाटक सादर झाले, ज्याचे नाव आहे तिचा संदर्भ नसलेली गोष्ट. इचलकरंजीच्या एका संघाने हे नाटक सादर केले, ज्याचे दिग्दर्शक आहेत प्रकाश रावळ. हे नाटक पाहिल्यानंतर राजन खान एक उत्कृष्ट लेखक आहेत याची प्रचिती येते. या नाटकाची साधारणतः कथा अशी आहे की बंधनातून मुक्त होऊ पाहणारा हा नायक आपल्यावर असलेल्या जबाबदारी प्रती बंधनातून मुक्त होऊ शकत नाही. संसाराचा रहाटगाडा अर्ध्यात सोडून आपल्या जन्मलेल्या मुलाला नायकावर सोपवून कामाप्रती ही नायिका निघून जाते. त्यामुळे त्या लहान मुलाची जबाबदारी पूर्णतः त्या नायकावर येते. घरात फक्त दोन पुरुष राहतात. स्त्रीचा सहवास त्या घराला कधीच उपभोगायला, अनुभवायला मिळत नाही. नेपथ्यात खालच्या डेडोजना, लेवल्सना काही साड्या, शर्ट अशा पद्धतीने लावलेले आहेत की त्याच्यातून हे लक्षात येते की या घरात एक छान कुटुंब राहतं. पण ज्या वेळेला ती नायिका तिथून निघून जाते त्यावेळेला फक्त लहान मुलाचे शर्ट्स, टी शर्ट्स आणि एका प्रौढ माणसाचे शर्ट, काही प्रमाणात पॅन्ट इतकंच दिसून येतं, ज्यावरून हे लक्षात येतं की आता त्या घराला असलेली एका स्त्रीची सवय हळूहळू मोडत चालली. आई हा शब्द त्या घरातून विरत चाललाय. रंगमंचाच्या उजव्या बाजूला एका खुर्चीवर अस्ताव्यस्त पडलेलं नेपथ्य, उदाहरणार्थ एखादा लटकलेला शूज असेल, कागदांचे बोळे असतील, कुठेतरी चुरगळून पडलेले कपडे असतील, हे नायकाच्या मनात भावनांचा जो पसारा आहे त्याचं प्रतीक आहे. खिडकी, दरवाजे हे नायक वेळोवेळी उघडतो तसंच बंदही करतो. थोडक्यात काय, तर त्याला या बंधनातून मुक्त व्हायचं म्हणून तो ती बंद असलेली खिडकी, दरवाजा उघडून हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय की या सगळ्या दुःखाचा निचरा होण्यासाठी मला यातून बाहेर पडणं गरजेचं आहे. पण वेळोवेळी त्याच्यावर असलेल्या त्याच्या मुलाची जबाबदारी त्याला हे करण्यास परावृत्त करते.
दुसऱ्या अंकात जेव्हा त्याची पत्नी पुन्हा एकदा त्या घरात प्रवेश करते त्यावेळी तो तिला सांगतो की तू या घरातून आत्ताच निघून जा, कारण आपल्या मुलाच्या मनात आई या शब्दालाच जागा नाही. त्यांनी तुझा चेहरा कधी पाहिला नाही, तू कशी दिसतेस हे त्याला माहिती नाही, आईचा स्पर्श काय असतो, आईची माया काय असते हेही त्याला कधी माहिती नाही. आणि त्याच्या मनात तुझ्याविषयी शून्य भावना आहे. त्याच्या डोळ्यात तुझ्याविषयी फक्त एक परकेपणा आणि अनोळखीपणा आहे. तो आत्ता समोर आला आणि त्याच्या डोळ्यातून तुझ्याविषयीचा परकेपणा जाणवला तर तो मलाही सहन होणार नाही, असं म्हणून तो त्या नायिकेला जायला सांगतो. ती नायिका बाहेर जाऊन संभ्रमात पडते की खरंच आई या शब्दाचा तसूभरही प्रभाव आपल्या मुलावर नसेल का? आई हा शब्द आपल्या मुलाला परिचितच नसेल का? तिच्या तोंडी लेखकांनी एक सुंदर वाक्य दिलं. या चूक कोणाची होती? आपल्या दोघांची का कोणाचीच नव्हती? त्याचप्रमाणे ज्यावेळी दुसऱ्या अंकात नायक प्रवेश करतो त्यावेळी त्या खिडकीवर, त्या दरवाजावर कुठेतरी ओरखडे, तडे गेलेले दाखवले. हे सुद्धा नायकाच्या मनात चाललेल्या त्या भावनांचं, त्या विचारांचं, कोलमडून पडलेल्या त्या सगळ्या भावनांचं एक प्रतीक म्हणून त्याच्या मनावर गेलेले खोलवर तडे जे आहेत ते या खिडकीच्या किंवा या दरवाजावरच्या तड्यांमधून, त्या चिरांमधून आपल्याला लगेच लक्षात येतं. पार्श्वसंगीताची उत्तम साथ कुठेतरी टचकन डोळ्यात पाणी आणते. प्रकाश योजनेचा योग्य वापर हे कुठेतरी नाटकाला सुबक आणि खूप सुंदर बनवायला मदत करतं. थोडक्यात काय तर समाजाची सगळी बंधनं झुगारून देऊन मुक्तपणे जगता येणं हेच त्या नायकाला कितीही पटत असून त्याला ते करता येत नाही याची खतखत, खंत, तळमळ ही वेळोवेळी लेखकांनी त्या नायकाच्या मनातून दाखवलेली.
यातच त्या नायकाचं खरंच त्याच्या अभिनयाचं करावं तितकं कौतुक कमी आहे. तसंच त्या नायिकेने एक तरुण मुलगी असून सुद्धा एका आईची हुबेहूब प्रतिकृती आपल्या डोळ्यासमोर उभी केलेली, त्यामुळे ती एक तरुण मुलगी आहे याचा काही क्षणांसाठी विसर पडतो हे नक्की. पहिल्या अंकात तिने लावलेला आवाज आणि दुसऱ्या अंकात तिचा असलेला आवाज, तिची केशभूषा, वेशभूषा, रंगभूषा सगळं काही बदललेलं आहे. एक साहेब बनून, एका वरच्या हुद्द्यावरची एक आदर्श व्यक्ती बनून जेव्हा ती प्रवेश करते त्यावेळी खरंच तिचा अभिमान वाटतो. पण ज्या वेळेला तिच्यातली आई बाहेर डोकावते आणि तिच्याच मुलाच्या मनात, तिच्याच मुलाच्या डोळ्यात आईविषयी शून्य भावना आहेत हे कळल्यानंतर कुठेतरी त्या आदर्श असलेल्या त्या मोठ्या हुद्द्यावरच्या त्या बाईचा आपल्या मनात असलेला रिस्पेक्ट, आदर कुठेतरी आपोआप कमी होतो. हेच तिच्याही अभिनयाचं कौशल्य असं म्हणता येईल. दिग्दर्शकांनी घेतलेली मेहनत, लेखकांनी केलेलं उत्तम लिखाण, प्रकाश योजना, संगीत, पार्श्वसंगीत, नेपथ्य या सगळ्याचा हुबेहूब केलेला वापर आणि योग्य ठिकाणी केलेला वापर खरंच नाटकाला एक खूप सुंदर आणि योग्यता देऊन जातो. त्यामुळे नाटक आणखीन बहराला येतं. माझी सगळ्यांना एक नम्र विनंती आहे की ही कथा कुठे वाचायला मिळाली तर नक्की आवर्जून वाचा, कारण ही कथा वाचताना समोर ठिकाणी आपणच आहोत का याचा भास निर्माण करण्याचं कौशल्य खरंच लेखकाकडे आहेच. म्हणूनच राजन खान हे एक उत्कृष्ट लेखक आहेत यात तसूभरही शंका नाही, हे मात्र नक्की. अर्थात हे त्रिकालाबाधित सत्य आहे. धन्यवाद.